सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळ्यासमोर चाललंय अंधाराचं साम्राज्य. नोटिसा काढल्याचं सांगणारा विभाग आज मौन का? जनता विचारते, हा विभाग गुत्तेदाराचा की जनतेचा? नमस्कार, मी आहे दत्तात्रय बेंबडे आणि तुम्ही पाहत आहात शेतकरी योद्धा न्यूज. आज आपण दाखवतोय असं वास्तव जे प्रशासनाच्या डोळ्यासमोर उघडपणे घडत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यालगतच्या साईड पट्टीवर विद्युत नियमबाह्य पोल उभे केले आहेत. गुत्तेदारांनी मनमानी केली आणि हे सगळं पाहत असूनही बांधकाम विभागाचं मौन मात्र कायम आहे. विभाग म्हणतो, आम्ही नोटिसा काढल्या, मग जनतेचा प्रश्न आहे. नोटिसा काढल्या होत्या तर मग तुमच्या हद्दीत हे सर्व घडत असताना तुम्ही कुठे होता? तुमच्या डोळ्यासमोर हे कसं झालं? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, यामध्ये काहीतरी चिरीमिरीचा खेळ तर नाहीये ना? आज त्या साईड पट्टीवर मोठे मोठे झाड, गवत आणि धोकेदायक अडथळे उभे आहेत. वाहन चालकांना साईड देताना जीव धोक्यात घालावा लागतोय आणि विभाग मात्र शांतपणे बघत बसलाय. जनतेचा प्रश्न आता थेट आहे, जीव गेल्यावरच का विभाग जागा होणार आहे की मग कोणाचा तरी बचाव चाललाय? शेतकरी योद्धा न्यूज या विषयावर सतत लक्ष ठेवून आहे आणि आमचा थेट सवाल आहे, हा विभाग गुत्तेदाराचा आहे का जनतेचा? कॅमेऱ्याच्या नजरेतून आम्ही दाखवणार आहोत. ते जे पाहायचंय ते प्रशासनच टाळत आहे. चला तर पाहूयात सविस्तर घडामोडी. दृश्य आहे चाकूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील असलेला हा रस्ता, जिथे नियमांचं उल्लंघन होतंय आणि प्रशासन मात्र शांत आहे. विद्युत विभाग आणि गुत्तेदारांनी या रस्त्यालगत नियमबाह्य पद्धतीने पोल उभे केले आहेत. रस्त्याच्या डांबरी भागालगतच उभे केलेले हे पोल कोणत्याही क्षणी अपघाताचं कारण ठरू शकतात. वाहन चालकांना साईड देताना जीव धोक्यात घालावा लागतोय आणि या सगळ्यांचं दुर्लक्ष बांधकाम विभागाच्या डोळ्यासमोरच होत आहे. ही साईडपट्टी विभागाच्या देखरेखीखाली असताना मोठी मोठी झाडं, गवत आणि अडथळे उभे आहेत. ही स्थिती पाहून जनतेचा प्रश्न, हा विभाग गुत्तेदाराचा आहे की जनतेचा आहे? बांधकाम विभाग म्हणतो, आम्ही नोटिसा काढल्या, मग जनतेचा सवाल आहे, नोटिसा काढून जबाबदारी संपते का की मग कोणाचं संरक्षण सुरू आहे? लोक सांगतात, रस्त्यानं चालणंही अवघड झालंय, वाहनं बाजूला घेताना जीव धोक्यात जातो. प्रशासनाने आता तरी जागा व्हायला हवं, कारण प्रत्येक दुर्लक्षामागे लपलेला असतो एक प्रश्न. शेतकरी योद्धा या अशा अनेक बातम्यांच्या मागं पूर्णपणे लक्ष देऊ नये. जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत ही बातमी आपण लावून धरू. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, चाकूर.